मी खबर आहे राज, अहो तुमच्या जयंतीनिमित्त आपल्या स्वराज्यात जागोजागी ठिकठिकाणी मोठमोठे कार्यक्रम व्हायला लागलेत. समद कसा आलबेलाय बघा. अहो रक्तदान, भोजनदान, समाज प्रबोधन, पवाड, अहो याच बरोबर आपले गडकिल्ले सजवले जात आहेत. काही ठिकाणी तर तुमचा आपण रायगडावर जसा राज्याभिषेक केला होता ना, अगदी तसाच राज्याभिषेक केला जातोय. राज्याभिषेक.
खामोश रायबा! कसला राज्याभिषेक? कुणाचा राज्याभिषेक आणि कशासाठी करायचा हा राज्याभिषेक? ज्या रयतेसाठी आम्ही हे स्वराज्य निर्माण केलं त्या रयतेच्या करुण किंकाळ्या ऐकू येत नाहीत का तुम्हाला? का स्वार्थासाठी आणि स्वतःचे खिसे भरण्यासाठी फक्त शिवाजी महाराज की जय म्हणणाऱ्यांमध्ये आता तुम्हीही सामील झाला आहात? आणि काय म्हणालात तुम्ही? स्वराज्यामध्ये अनेक कार्यक्रम सुरू आहेत. कसले कार्यक्रम रायबा? अबलांच्या आक्रोशाचे की बलात्काराच्या चित्कारांचे? आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचे की रयतेचे काहीही झाले तरी चालेल पण आमची घरे भरली पाहिजेत असे वागणाऱ्या पुढाऱ्यांच्या मदमस्त सत्तेचे? भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचे की गल्लीबोळात होणाऱ्या दादागिरी आणि अन्याय अत्याचारांचे? सांगा रायबा, सांगा कसले कार्यक्रम? आणि काय म्हणालात तुम्ही?